Thank you for watching.

राकेश बोल बोला कुठे कुठे काय चाललंय तो चालेल कोंडाने बोल मस्ती झाली आहे माहीत आहे पालकमंत्री कोण आहेत का

कोणाचे किशार असेल ते पण देऊन राहा म्हणजे काय दिवसिटल सगळे स्थानिक आहेत काय होते स्थानिक आहेत काय हे अडकवली काय दाखवू मला काय काय लिहित्या बोल ना तोंडाने बोल ना काय चाललंय सांग तरी दुगा राखणे लिहित ना कोणाच्या हिताने घेत आहे कोणाच्या आशीर्वादाने लिहित आहे काय चाललंय हे काय पैसे शेवट काय हे तो आलो नसतो तो तू शेवट केला असतास रे तुला वाटत तुला मी शेवटीमध्ये ठरवणार नाही तुमची आणि हे पुढची पिढी चालव माझी इकडे काय करायचं तर मुलांनी तुमच्या मटका तुकारे आकडा लावून बसायचे तुला वाटतं सोडणार तुम्हाला पण मी येतो कुठे राहिलं रे काय कोळ्याची चार वाढले चार खावा चार हे केस मी ते करून ना मी बघतो उद्या जातो मी मुंबईला फडणवीस साहेबांना सांगायला कितीचा आकडा आहे आता काय मागे नाही काय अजून काय मागे नाही रे तुला जे आहे खरं सांगायला लागेल पोलिसांना आणि सत्य साहेब बाकी ह्याच्या पलीकडे पण आहे कोण डिपार्टमेंट कोणी अगर आमच्या साहेबांच्या सीएम साहेबांना नाव खराब करणारे कायदे आहेत ना त्यांना पण दाखवतो मी डिपार्टमेंटमध्ये नाव खराब करायचे हे सगळे डिपार्टमेंट मध्ये राहून आणख्या गोष्टीला मदत करायची आम्हाला काय माहित नाही का आता कणकोली बाजारपेठा मधला एका जुगाराचा ह्याच्यामध्ये बसलो आहे ते घेवारे नावाच्या व्यक्ती आहे त्याच्या घरात पूर्ण इथे मांडलेला येते दुपारी चार वाजता पोलिसांच्या नाकाखाली पैशाचे कलेक्शन आकडे लावले जात आहेत त्याच ठेवली आहे मोठी इथे हे चाललंय तुमच्या नेतृत्वाखाली मी स्वतः येऊन बसलोय इथे आता बोलवलंय तुमच्या पी मी तुम्हाला सांगत होतो या सगळ्या गोष्टी आम्हाला बंद करा बंद करा बंद करा पण होत नाहीये मला अगर एवढी सोपी टीप लावून अगर मी एका दिवसा इथं पोचू शकतो तुम्हाला माझ्या नाकाखाली चालू आहे सगळी माहिती आता फडणवीस साहेबांना देणार मी टेबल बघा केवढ मोठे लागले तिथे हे बरोबर तुम्हाला ताव पण बोललेलो माझा विश्वास होता मला माहिती मिळू शकते मी धार मारू शकतो तुम्ही लोक कुठे गेलात मग दुपारचे चार वाजले असल्या हलका घेऊ नका मला नाही मागे पुढे कोणाची काय जिल्ह्याच्या याच्या भविष्यावर कोणी मग कोणाला खेळायला जाणार नाही लक्षात देईल तू दे आता उदाहरण देईन ना आता कळेल हात कापतील परत असेल त्यामुळे आकडे लावण्याच्या अगोदर माहित नव्हतं पहिल्या दिवसापासून बोलतोय उदला उघला कोण लक्ष नाही दिलं तू काय करणार मी बंद करायला जे आहे खरं सांग टेबलावर माझ्या समोर फोटो बोलत बोल कुठून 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 कॅश काढली आहे पॅन काढायचे नाही तिथून पण निघायचे हे करतोय आम्हाला तुमचं काम नाही सगळ्यांना विकत घेऊ शकतात त्यांना वाटतं की ते पण विकत जाईल अजून पुढे आहे का एक लाखापेक्षा जास्त कॅश आहे हे बघा घंटे जेवढे ठेवलेत ते आराम काय म्हणतात हे बघा हो जाधव बघा इथे इथे इथून या ना इथून अजून सोपं पुढे आज ऐका थोडं ब्राईट हे सगळं न माहिती कळत आहे माहिती नसताना सगळं होत आहे तेव्हा पहिल्याच दिवस दुसऱ्या दिवशी मी फोन करून सांगितलेला घेवा इन्क्वायरी इन्क्वायरीसाठी बोलवा आणि त्याची जी माहिती आहे घ्या त्या दिवसावर आता काही केलेलं नाही भर दुपारी बघा काय चाललो आहे की बघा कॅश काय तुमच्या लोकांच्या तुमच्या लोकांच्या काय चाललंय जी बघा तुमच्या राज्यात